Hi everyone, welcome and welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आज फक्त welcome back नाही आहे, तर आज welcome पण केलेलं आहे, कारण बरेच नवीन लोक जे आहेत ते जोडले जात आहेत चॅनलशी. कारण चॅनल जेव्हा मी 100 days 100 blog start केलं होतं तर चांगल्या पद्धतीनं चाललं होतं, पण ज्यावेळी आजोबा गेले आणि थोडासा 15 दिवसाचा गॅप पडला तर थोडंसं कुठंतरी स्टक झालं होतं. बट आता मी जे काही मिनी व्लॉग्स टाकते आहे त्यांनी जे छान एकदम एक पकड घेतलेली आहे आणि एकदम मस्त चालू झालेले आहेत ते, त्यामुळं नवीन लोकं भरपूर जोडले जात आहेत आणि म्हणून त्या सगळ्यांना welcome आणि आधीचे तुम्ही जे आहात त्या सगळ्यांना welcome back. आणि मैथिली व्लॉग्सवर पण ना एवढे शॉर्ट असेल किंवा लाँग फॉर्मॅटचे व्हिडिओज असतील, एवढे व्ह्यूज नव्हते येत कधी. म्हणजे आत्ताचा जो परवाचा मी मिनी व्लॉग टाकलेला आहे तो हायेस्ट व्ह्यूज त्याचे आता 30K होत आहेत. तर एवढे व्ह्यूज त्यासुद्धा चॅनलला कधी येत नव्हते, एवढे 2-3 वर्ष मी त्याच्यावर मेहनत घेऊन. बट आता इथे यायला लागलेत, कारण बघा प्रत्येक गोष्टीचं ना एक वेळ असते आणि प्रत्येक गोष्टीला थोडा टाईम द्यावा लागतो. माझ्या हिशोबाने मला आता हे समजलेलं आहे की लगेच गोष्टी नाहीत होत, टाईम द्यावा लागतो. त्यातून तुम्हाला काही आउटपुट नाही भेटलं तरीसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवावी लागते आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं फळ हे मिळतंच. मी असं नाही म्हणणार की खूप छान असं नाही, पण खूप व्हायरल होत आहेत व्हिडिओज किंवा शॉर्ट्स असं नाही, किंवा सगळं चॅनल्स आहे तेच एकदम बूस्ट झालं आहे, लाँग व्हिडिओज पण चालत आहेत आणि शॉर्ट्स पण चालत आहेत असं नाही मी म्हणणार. पण जे काही आहे त्यामध्ये मी खूप खुश आहे आणि ही एक चांगली सुरुवात आहे असं मला वाटतं आहे. आणि thank you so much की तुम्ही सगळे एवढे छान प्रतिसाद देताय. तुमच्याशिवाय हे शक्य नव्हतं. आणि जे माझे जुने सबस्क्रायबर्स आहेत मैथिली व्लॉग्सवरचे, त्यांनी परत एकदा माझ्यावर विश्वास ठेवला. तुम्हाला माहिती आहे मी बिलकुल कन्सिस्टंट नसायचे आणि कधी कधी मी 2-2 महिने काही न सांगता गायब व्हायचे. स्टील तुम्ही माझ्यावर एवढा विश्वास ठेवून इथेपर्यंत परत एकदा मला साथ दिली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं आणखी एकदा मनापासून स्वागत. ओके, तर हा जो व्लॉग आहे तो सॅटर्डेचा आहे. सॅटर्डेला मी शूट केलेला आहे आणि सगळं आवरलं होतं मी आंघोळ वगैरे, आणि मला आता ना व्हॉईस ओव्हर मी मंडेला देते आहे, त्यामुळं सॅटर्डेच्या गोष्टी मला ॲक्च्युली आठवायला थोडासा डोक्याला ताण द्यावा लागेल. तर इथे मी काय करते, मी सॅटर्डेला एक व्हिडिओ टाकला होता वैष्णवी हगवणेशी रिलेटेड, की अशी सिच्युएशन जर कोणालाच्या बाबतीत आली तर काय करायचं किंवा अशी सिच्युएशन निर्माणच होऊ नये म्हणून काय करायचं. तर त्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. खूप सुंदर व्हिडिओ झाला आहे. I don't know Y का लोकांना नाही आवडत आहेत अशा पद्धतीचे व्हिडिओज बघायला, पण खूप सुंदर झाला आहे. मला बऱ्याच चांगल्या चांगल्या लोकांच्याकडून हा एक अभिप्राय मिळालेला आहे. सो एकदा नक्की चेकआउट करा. तर त्याच व्हिडिओचे ना मी पॉईंट्स काढत होते. मी नॉर्मल डेली व्लॉग्सचे कधी पॉईंट्स काढत नाही, म्हणजे मला माहिती असतं की मला काय करायचं आहे, मी डिसाईड पण केलेलं असतं, पण ते माझ्या डोक्यात कुठेतरी चालू असतं. असं नाही की मी जाऊन पॉईंट्स काढेन, लिहीन वगैरे. पण हा जो व्हिडिओ होता तो खूप इम्पॉर्टंट होता, सो मी त्याचे पॉईंट्स जे आहेत ते काढते इथे. त्यानंतर मी चपाती वगैरे करून घेतली आणि सोबतच एक रेसिपी आहे ती ट्राय करते. व्हायरल रेसिपी आहे ही. हे तुम्हाला माहिती आहे, असं वाटीमध्ये ना चपाती छोटीशी फुलका असा लाटून टाकतात आणि त्याच्यामध्ये ऑमलेटसाठी आपण जे काय टाकतो, अंडं वगैरे सगळं, अंडं, कांदा, टोमॅटो सगळं त्यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर त्याच्यावरती आणखी एक फुलका ठेवायचा आणि ते गॅसवर तव्यावरती फ्राय करायचं. म्हणजे चपातीच्या आतमध्ये एग असेल असं. तर ते वर्कआउट होतं आहे का हे मी ट्राय करत होते. आजच मी रेसिपी शूट नाही करणार, कारण कुठली पण रेसिपी चॅनलवर जेव्हा मी टाकते ना, फर्स्ट टाईम मी कधीसुद्धा शूट करून टाकत नाही, कारण आपल्याला माहिती नसतं की ती कशी टर्न आउट होईल. सो एकदा ती बनवली की मला माहिती असतं की हां, ही अशी होते आणि छान होते. सो ज्या छान होतात त्याच मी टाकते. ही आज मी फक्त बघतीये की कसं होतं आहे, टेस्ट कशी वाटते आणि एकदा झालं हे सगळं की मग तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर हे असं टर्न आउट झालं, मस्त झालं आहे. थोडंसं इम्प्रूव्हमेंटची गरज आहे या सगळ्यामध्ये, पण येस, मला समजलं आता की एक्झॅक्टली काय करायला पाहिजे. टेस्ट ऑसम, दिसायला पण सुंदर. थोडंसं इम्प्रूव्हमेंट जे आहे ते मी करेन आणि तुमच्यासोबत रेसिपी आहे ती शेअर करेन. त्यानंतर सगळं आवरलं माझं आणि मग आज चपाती वगैरे केली ना, तर त्यावेळी मी विसरून गेले होते ह्या बाटल्या पुसून घ्यायचं, तर ते आता इथे करते मी, पुसून ठेवते. जसं की मी नेहमी सांगते व्लॉग्समध्ये की ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या त्यावेळी केल्या की परत मग खूप जास्त आपल्याला काम पडत नाही. बघा कसं असतं माहिती आहे, एंड ऑफ the day आपल्यालाच करायचं आहे, आज किंवा आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा आपल्यालाच करायचं आहे. पण जर आठवड्यातून एकदा आपण करायला गेलो तर मग ते डबल काम होणार आणि महिन्यातून एकदा करायला गेलो तर खूपच होणार. सो ते आजच्या आज त्याच दिवशी केलेलं कधी पण बरं असतं. त्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटते आहे. मी जाऊन आले आता भाजी वगैरे घेऊन आणि इथं जी साईडला तुम्हाला जी भाजी आत्ता पालेभाजी मी ठेवली ना, ती फर्स्ट टाईम मी आणलेली आहे. त्या भाजीचं नाव आहे मायाळूची भाजी. तर ही भाजी मी माझ्या अख्ख्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितली आहे आणि ऐकली आहे. पण मी ज्या मावशीकडून भाजी घेते त्या मावशीनं मला माझ्यावर अगदी म्हणजे विश्वास माझ्यावर ठेव असं सांगून मला दिली आणि सांगितलं की तू याची नॉर्मल आपण पालक जसं करतो तसं पण बनवू शकते किंवा तू याची भजी पण बनवू शकते. सो मला याची भजी बनवायची आहे. प्रत्येक एक एक पान डीप करायचं आपलं भजीचं जे बॅटर असतं त्यामध्ये आणि ते तळून घ्यायचं. तर मला भजी करायची आहे म्हणून मी घेऊन आले. तुम्ही कधी ही मायाळूची भाजी ऐकली आहे का हे मला सांगा. म्हणजे मला ना आणखी थोडासा हे येईल उत्साह की हां आहे ही भाजी आणि आपण करू शकतो. मी अजून केलेली नाही आहे, 2 दिवस झालं मी निवडलेली पण नाही आहे. तर सोबतच हातासोबत भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या एकदा सॉर्ट करून फ्रीजमध्ये ठेवून देते. मला आठवड्यातनं ना मी शक्यतो 2 वेळा भाज्या आणते, कारण एकदम आणल्या ना तर माझ्याकडे नॉनव्हेज होतं 2 वेळा तरी आता होतं. आधी आम्ही सारखंच खायचो, पण जसं अभिषेकचं ऑपरेशन झालं आहे तुम्हाला माहिती आहे, तेव्हापासून कमी केलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी सजेस्ट केलं होतं की नॉनव्हेज खाणं कमी कर, सो तेव्हापासून कमी केलं आहे. तरी पण भाज्या कमी आणते, कारण कधी अचानक काय ठरेल हे सांगता येत नाही, मग त्या खराब होऊन जातात. सो एक 2-4 दिवसाच्या भाज्या आणते आणि त्यानंतर परत नॉनव्हेज वगैरे झालं की आणखी गुरुवारी किंवा शुक्रवारी पण परत भाज्या आणते. सगळं आठवड्याचं आणून ठेवणं म्हणजे मला ते रिस्की वाटतं, कारण बऱ्याचदा मी अशा भरपूर भाज्या टाकून दिलेल्या आहेत, तर ते टाकायला अन्न नको वाटतं. त्यामुळे म्हटलं तेव्हापासून मी असं स्टार्ट केलेलं आहे. कांदे होते थोडेसे, पण तरी पण कांदे मला खूप लागतात, तर कांदे आणि लसूण आणलेलं आहे, बटाटे तर ऑलरेडी होतेच. आणि या सगळ्यात कोथिंबीर विसरले. ज्या दिवशी भाजी आणते त्या दिवशी कोथिंबीर आणि मिरच्या या दोन ज्या गोष्टी आहेत त्या अगदी व्यवस्थित ठेवते मी, कारण एकदा जर ते फ्रीजमध्ये गेलं तर मग माझ्याकडनं काही ते साफ होत नाही. मिरच्यांची देठं अशी मी कात्रीनं कापून एका प्लास्टिकच्या डब्यात घालून ठेवते. ॲक्च्युली प्लास्टिकच्या ह्याच्यात ठेवलं नाही पाहिजे डब्यामध्ये, बट आता सध्या तरी तेच अवेलेबल आहे तर तेच करते मी. आणि कधी कधी स्टीलच्या डब्यामध्ये पण ठेवते, पण मला काचेचे डबे जे असतात ना ते घ्यायचे आहेत खास फ्रीजसाठी, पण अकिरा युधवीर अजून लहान आहेत त्यामुळे मी ती रिस्क घेत नाही. तर आज आमचा प्लॅन असा होता, मी जाऊन येईल भाजी वगैरे घेऊन, मुलं अभिषेकसोबत बसतील आणि मी आल्या आल्या नवाबला फिरवून येईन आणि मी जाईन अकिरा आणि युधवीरला घेऊन स्विमिंग पूलमध्ये. पण स्विमिंग पूलमध्ये आम्ही गेलो आणि स्विमिंग पूलचं बंद होतं, लॉक होतं. तर मग वॉचमननी आम्हाला सांगितलं की नवीन रूल झालेला आहे की 7 वाजताच स्विमिंग पूल जो आहे तो बंद होणार आहे आणि मी 8 ते 9 असं न्यायचं मुलांना ठरवलं होतं, बिल्डिंगचा स्विमिंग पूल. तर मग मी परत वरती आले, ठीक आहे बाबा आता काय करणार म्हणून. तशी तर मी खूप भांडखोर आहे, पण आले मी परत आता काय करणार म्हणून. घरी आले, अभिषेकला सांगितलं असं असं, आणि मग मुलांच्या बाबतीत असं काय झालं किंवा मुलांचा हिरमोड झाला की अभिषेकला प्रचंड राग येतो.
केस नको, केस नको, केस भिजू नको.
मग त्यांनी जाऊन खाली भांडण काढून की तुम्ही आम्हाला नोटीस नाही दिली, बिल्डिंगच्या ग्रुपवर नाही टाकलं, मग ते बिल्डरला फोन करायला लावला आणि काय काय केलं, परमिशन घेतली आणि मी मुलांना घेऊन गेले स्विमिंग पूलमध्ये.
जेवढे केस कमी भिजवता येतील तेवढं हे कर.
मी नव्हते उतरले, ऑलमोस्ट 10:15पर्यंत मुलं 9 वाजल्यापासून पाण्यामध्ये खेळत होती. आणि अजून पाऊस जरी सुरू झाला असला ना तरी असं काही इतकं थंड पाणी नाही आहे, म्हणजे उन्हाळ्यात असतं तसंच आहे, त्यामुळे रात्रीसुद्धा आरामात आपण तिकडे जाऊ शकतो.
एका वेळेला एकच जण. हा, जावा जा विरा.
सो मुलं खुश झाली, त्यामुळे मी पण खुश झाले आणि अभिषेक पण खुश झाला.
त्यानंतर मी आले घरी, सगळं आवरलं, जेवण वगैरे आम्ही जेवलो. आज खूप लेट झाला सगळ्यासाठी. तर ना हे जे आहे ते मी आठवड्यातून एकदा करते आणि सॅटर्डेलाच करते. मी प्रत्येक गोष्टीची ना असे वार ठरवून ठेवलेत, मग ते कन्फ्युजन माझं होत नाही की ह्या वारी हे करायचं. तसं प्रत्येक शनिवारी हे जे पातेलं आहे हे आहे वीरू अकिराचं बाटल्या उकळायचं पातेलं. आता तो तर काय बाटल्या उकळायचा प्रश्न नाही आहे, त्यामुळं मग हे दुसऱ्या कशालाच यूज नाही होत. तर मी प्रत्येक शनिवारी काय करते, त्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी घेते, त्यामध्ये आपलं सर्फ एक्सेल असतं ते घालते आणि आपली किचनचे जे पण काही नॅपकिन्स आहेत ते मी त्यामध्ये टाकते. आता किचनचे नॅपकिन्स कोणते, हात पुसायचे, ताटं पुसायचे नाहीत, ते वेगळे लावते मी मशीनला. पण हे जे आहेत ते म्हणजे किचनचा कट्टा पुसायचं झालं किंवा डिशवॉशर पुसायचं झालं, डायनिंग टेबल पुसायचं, असे वेगवेगळे जे कपडे असतात, 100 कपडे मी करते, तर ते मी उकळते छान ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये आणि ते उकळलं की त्याने ते एकदा घासून मस्त एकदम मी सुकायला टाकते. खूप स्वच्छ निघतात अगदी, म्हणजे त्याचं स्टरलायझेशन होतं. आपण नॉर्मली हाताने जेवढं घासू तेवढं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर निघतात. ही ट्रिक जी आहे ना ती मी खूप वर्षांपासून करते. I don't know Y मी तुम्हाला सांगितलं नव्हतं, पण गेल्या आठवड्यात जेव्हा मम्मी आली होती तर मम्मीनं हे बघितलं आणि मग मम्मीला आवडलं. मम्मी बोलली छान आहे वगैरे. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की नाही, हे सगळं तुम्हाला दाखवायला पाहिजे आणि म्हणून मग मी आज जे आहे ते शूट केलं. सोबतच आता जे हे आहे सिंक आहे ते पण सगळं क्लीन करून घेते, कारण सगळी कामं झालेली आहेत. डिशवॉशर जरी असलं माझ्याकडे तरी एवढी भांडी मला हाताने घासायला लागतात. ॲक्च्युली हे माझं मीच ठरवलं आहे, मी कधी डिशवॉशरमध्ये ना ही भांडी टाकलेलीच नाही आहेत. मम्मी मला तेच बोलत होती, एकदा टाकून तर बघ त्याच्यावर काय असर होतो. चल प्लॅस्टिकची नको टाकू, ती वितळून जातील, पण ही भांडी टाकून तरी बघ, हाताने कशाला घासते. आणि मी इतकी भांडी हाताने घासते ना, हे बघून मी मम्मीला सांगितलं होतं डिशवॉशर इतकं छान आहे, असं आहे तसं आहे. मी इतकी भांडी हाताने घासते की ते बघून मम्मी बोलली नाही बाबा मी काय डिशवॉशर घेणार, मला माझी आपली जी ती बाई येते तेच बरं आहे. पण मम्मीच्या फ्रेंडकडे डिशवॉशर आहे, तर ती मम्मीला सांगत होती की अगं मैथिलीला सांग हे सगळं असं हाताने नको घासू, ऑलमोस्ट सगळी भांडी जी आहेत ती त्यामध्ये चालतात. तर बघू आता ट्राय करेन कधीतरी तुमच्यासोबत ते पण शेअर करेन. आणि ना ह्याच्यामुळं काय होतं माहिती आहे, हे नॅपकिन जे मी उकळते आणि त्यानंतर ते धुवून वगैरे स्वच्छ सुकत टाकते आणि सकाळी अक्षरशः असं एखादं प्रेत एक दिवस पूर्ण ठेवल्यानंतर कसं असं स्ट्रेच झालं असेल तसे स्ट्रेच होतात ते, आणि मला खूप मस्त वाटतं ते बघून. म्हणजे काहीतरी विचित्रच आहे हे, पण वाटतं मस्त आता मला. तर याचा आणखी एक फायदा म्हणजे हे एवढं पातेलं भरून जे पाणी आहे सर्फ एक्सेलचं ते सिंकमध्ये जातं. सिंक तर आपण रोज वरच्या बाजूने क्लीन करतोच, पण जी पाईप असते ती रेग्युलरली क्लीन होत नाही. मी एक महिन्यातून एकदा ड्रेनेक्स टाकते, पण आठवड्यातून एकदा हे जे गरम उकळलेलं पाणी आहे ते पाईपमधून जातं आणि त्यामुळं ती पाईप पण अगदी म्हणजे क्लीन राहते, कुठे काही चोकअपचा वगैरे काही प्रॉब्लेम येत नाही.
आणि मी हे जे सगळं करते ना, मला जे ओळखतात ते जाऊ देत, म्हणजे कॉलेजपासून शाळेपासून जे ओळखतात ते लोकं तर जाऊ देच, मला स्वतःवर विश्वास बसत नाही. मी जेव्हा व्लॉगमध्ये हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते की अरे माझ्यामध्ये किती बदल झालेत, म्हणजे ही मी तीच होती, तीच का जी अशी झाली आहे. ते म्हणजे काय बोलतात, सीता और गीतामध्ये ते जो डिफरन्स आहे ना, तसा झाल्यासारखा मला वाटतो. इवन मी भांडत बिंडत पण नाही. आता मी मघाशी तुम्हाला बोलले की मी खूप भांडखोर आहे, पण मी भांडखोर आहे म्हणायला आहे कारण मी पूर्वीपासून आहे, पण हल्ली मी भांडायला पण नाही जात कोणाशी. म्हणजे बरेच माझ्यामध्ये चेंजेस झालेत आणि त्याच्या मागचं रिझन पण हेच आहे की मी तशी सारखी उठून कोणाशी पण भांडायला लागले, मीच माझी माझी काही कामं केली नाहीत, मीच माझी मला स्वतःला शिस्त लावली नाही, तर अकिरा युधवीरला कसं वळण लागेल? कारण तुम्हाला माहिती आहे मी एकटी आहे त्यांना वळण लावायला, संस्कार द्यायला. अभिषेक आहे नो डाऊट, बट तो इतका त्याच्या कामामध्ये बिझी असतो आणि जेव्हा घरी असतो त्यावेळी त्याला मी पूर्ण आराम देण्याचा प्रयत्न करते, कारण त्याचं काम जे आहे ते खूप हेक्टिक आहे. तुम्ही आता फॉलो करता बरेच जण त्याला, तर तुम्हाला माहिती आहे तो किती बॅक टू बॅक सगळे कामात असतो. सो मी त्याच्यावर खूप काही असं गोष्टी ज्या आहेत त्या लादत नाही. त्यामुळे मी एकटी आहे की मलाच सगळं ट्राय करायचं आहे, मलाच गोष्टी शिकायच्यात, मलाच त्यांच्यापर्यंत पोचवायच्यात. त्यामुळं मग मी स्वतःमध्ये खूप चेंजेस केले आणि मला वाटतं की एक आई हे करू शकते. मला जर कोणी एक 10-12 वर्षांपाठीमागे सांगितलं असतं की तू स्वतःमध्ये असे असे चेंजेस कर, मला काही ते जमलं नसतं. ओके गाईज, तर हा जो Vlog होता असा होता आणि हा जो Vlog आहे तो इतकाच. इथून पुढे मी काही शूट नाही केलं कारण मी थकले होते ऑलरेडी, खूप वेळ झाला होता, जवळजवळ 11:30 वाजले होते, स्विमिंग पूलमध्ये आम्ही गेलो होतो त्यामुळे लेट. तर येस, हा होता आजचा Vlog. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching and also तुम्ही जे काही भरभरून प्रेम देताय शॉर्ट्सना त्याबद्दल thank you so much. तसंच प्रेम मोठ्या व्लॉग्सना पण द्या.